उबाठाने महानगरपालिका निवडणुकीच्या आधी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो त्यांच्यावरतीच उलटला. मुंबईतील Best Employees Cooperative Credit Society निवडणुकीत आश्चर्यकारक निकाल समोर आला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त उत्कर्ष पॅनलला एकही जागा मिळवता आली नाही. या पराभवामुळे ठाकरेंच्या गटाने बेस्ट पतपेढीवरील तब्बल नऊ वर्षांची सत्ता गमावली असून आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधूंसाठी हा मोठा धक्का ठरला आहे. दरम्यान या निकालानंतर भाजपने सोशल मीडियाच्या माध्यमातून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. तर या निवडणुकीच्या निकालानंतर भाजप नेते आणि आमदार प्रसाद लाड यांनी ठाकरे बंधूंना डिवचलं आहे. ठाकरेंचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे, त्यांना या निवडणुकीमध्ये भोपळा मिळाला आहे. उबाठाने महानगरपालिका निवडणुकीच्या आधी नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो त्यांच्यावरतीच उलटला, असंही लाड यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे.